संपूर्ण देशात उत्साहात साजरा होत असलेला भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन नवीन नाशिकमधील लिटील व्हिजन स्कूलमध्येही देशभक्तीच्या जोशात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात मुख्याध्यापिका ज्योती देवरे आणि शिक्षकांच्या हस्ते सरस्वती पूजनाने झाली. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. यानंतर मुख्याध्यापिका ज्योती देवरे यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. राष्ट्रध्वजाला सलामी देत चिमुकल्यांनी एकमुखाने राष्ट्रगान सादर केले. हातातील तिरंगा फडकावत भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी शाळेचा परिसर दुमदुमून गेला. अनेक विद्यार्थ्यांनी न अडखळता इंग्रजीतून स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत आपल्या शैक्षणिक प्रगतीची झलक दाखवली.
My name is Kavita. Today is fifteen August. We are celebrating Independence Day. I wish you all a very happy Independence Day. Independence Day is national festival of India. We got freedom on this day. We remember our freedom fighter on this day. I am proud to be an Indian. I love my country very much. Jai Hind, Jai Bharat. Thank you. Is fifteen August. We are celebrating Independence Day. We hoist our national flag on this day. We are celebrate our freedom. I am proud to be Indian and I love my country very much. Jai Hind, Jai Bharat. In August, we are celebrating Independence Day. I wish you all a very happy Independence Day. It is a national festival of India. We celebrate this day with joy. We hoist our national flag on this day. We sing our national anthem. I love my India very much. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
कार्यक्रमाचे आयोजन चेअरमन डॉक्टर सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुपरवायझर आशिक अन्सारी सर व मुख्याध्यापिका ज्योती देवरे यांच्या नेतृत्वात झाले. शिक्षिका सुवर्णा मानकर, माधुरी पाटील, रोशनी जगताप, साक्षी परदेशी आणि पूजा कहार यांनी विशेष परिश्रम घेतले.
Firstly, I would like to thank our principal sir, Mister Shinde sir and Sheikh sir. Just because of them, we can able to complete our program. Myself, Miz Pooja Kahar, I would like to wish you all a very happy Independence Day. Today is fifteen August and we all are celebrating Independence Independence Day. It is a great festival of our country. India got freedom on fifteen August nineteen forty-seven. It was a very great democracy to us. We got freedom from the British rule. Many of the freedom fighters sacrificed their life for getting our country freedom. We should be grateful to each and everyone. Jai Hind, Jai Bharat.
मुख्याध्यापिका ज्योती देवरे यांनी विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत देशसेवेसाठी शिक्षण हेच सर्वात मोठे शस्त्र आहे, असा संदेश दिला.
आदरणीय teachers Shinde sir, Shaikh sir and my dear students, आज आपण स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले प्राण अर्पण करणाऱ्या असंख्य स्वातंत्र्य सैनिकांना स्मरण करतो. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस आणि भगतसिंग यासारख्या नेत्यांनी आपल्याला धैर्य, एकता आणि निस्वार्थता ही मूल्य शिकवली. आपली शाळा ही केवळ विषय शिकवण्याचे ठिकाण नाही, ती अशी जागा आहे जिथे आपण शिस्त, आदर आणि जबाबदारी शिकत असतो. ज्याप्रमाणे आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी राष्ट्र घडवले, त्याचप्रमाणे आपण येथे शिक्षण आणि मूल्यांद्वारे आपले भविष्य घडवत असतो. स्वातंत्र्य हा केवळ आपला हक्क नाही, ती आपली जबाबदारी आहे. माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनो, तुमच्या शिक्षणाचा वापर केवळ यशासाठीच नाही तर समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी करा. आपण आपला देश आणि आपली शाळा एकसंध, मजबूत आणि अभिमानी ठेवण्याची प्रतिज्ञा करूया. जय हिंद, जय भारत. Thank you.
देशभक्ती, एकात्मकता आणि शिक्षणाची प्रेरणा देणारा हा सोहळा चिमुकल्यांच्या मनात देशाभिमानाची बीजे रोवून गेला.